नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
इचलकरंजी येथे लाखेनगरमध्ये बोरचे उद्घाटन सोहळा संपन्न झाला. भाजपचे अमित जावळे यांच्या पाठपुराव्याने शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा अध्यक्ष रवींद्र माने व माजी आमदार सुरेशराव हाळवणकर, माजी उपनगराध्यक्ष रवी राजपुते यांच्या प्रयत्नाने खासदार मान्य श्री धैर्यशील माने यांच्या खासदार फंडातून मंजूर झालेले बोरचे उद्घाटन सोहळा संपन्न झाला. प्रथम कोल्हाटी समाजातील महिलांनी पूजा केली. यावेळी कोरोची गावचे सरपंच संतोष भोरे, माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांच्यासह रवी लोहार, अमित जावळे, धोंडराम जावळे, नरेश नगरकर, श्याम लाखे, शामराव जावळे, सुनील जावळे, संजय जावळे, श्रीपती लाखे, अरुण लाखे, पांडुरंग लाखे, रंगराव लाखे, अर्जुन जावळे, देवाप्पा लाखे, राहुल नगरकर, दीपक नेतले, सुजित मिन मिनेकर, राजू मिनेकर, राखी गागडे, सर्जेराव जावळे, साहिर जावळे, विनायक लाखे, शंकर लाखे, बाबासाहेब लाखे, बाळू लाखे, चंद्रकांत लाखे, केशव लाखे, अनिकेत लाखे, शशिकांत लाखे, सदाशिव लाखे, विकी लाखे, युवराज जावळे, बापू जावळे, अर्जुन लाखे, प्रकाश जावळे, इंदुराव जावळे, शिवा आवळे, अमोल लाखे, राजाराम लाखे, मोहन लाखे, दशरथ किसन जावळे, त्याचबरोबर कोल्हाटी समाजातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
तर पुढे ती स्थापना गेली पन्नास वर्षापूर्वी झाली. त्या ठिकाणी पूर्वी रवी राजपूत साहेबांनी या ठिकाणी पाण्याची अडचण अति भयानक होते. दोन तीन बोर या ठिकाणी मारून यातल्या नागरिकांचं, महिलांचं त्या ठिकाणी जे पाण्यासाठी वणवण होत होते, त्याचं समाधान त्यांनी त्यावेळी पा बोर मारून या ठिकाणी केलं. आणि आताच्या काळामध्ये गल्ली नंबर एक लाखेनगरमध्ये या ठिकाणी पाण्याची टंचाई भरपूर असल्यामुळं लोकांना, महिलांना या ठिकाणी पाण्याची अनेक वेळा काही अडचण आली. आम्ही या ठिकाणी दशरथ जावळे यांनी आम्हाला की नाही सु- आम्हाला समाजाच्या शिष्टमंडळाला आम्हाला घेऊन रवी साहेबांना जाऊन भेटायचं आणि आपल्या ठिकाणी रवी साहेबांना भेटायचं आणि या ठिकाणी आपण कधी बोरिंग कधी आपल्याला पाहिजे म्हणून सांगितलं. राजपूत साहेबांनी आम्हाला रवींद्र माने साहेबांच्या नेऊन खासदार फंडातून या ठिकाणी कनी बोर मारून देण्याचा कनी त्यांच्या मनामध्ये मानस केला आणि या ठिकाणी बोर मंजूर करून या ठिकाणी साक्षात साक्षात कनी या ठिकाणी बोर मारण्याचा कनी उपक्रम या ठिकाणी राब राब राबवण्यात आला. त्याबद्दल इचलकरंजी कोल्हाटी डोंबारी समाजा वतीनं रवींद्र माने साहेबांचा आम्ही या ठिकाणी जाहीर सत्कार करतो, या ठिकाणी मी सांगतो.